नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये खूप खूप स्वागत. रसिको, सध्या मराठी चित्रपटसृष्टीत खूप चांगले विषय येत आहेत आणि असाच एक विषय महत्त्वाचा येतोय, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांवरचा अभंग तुकाराम असं त्या चित्रपटाचं शीर्षक आहे. त्या चित्रपटामध्ये संत तुकाराम महाराजांची भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेते योगेश सोमण माझ्याबरोबर आहेत.
हां, नमस्कार.
योगेशजी, Taranganमध्ये खूप तुमचं स्वागत आणि मला आज इतका आनंद झाला. आज आम्ही मंदिरात होतो आणि सगळ्या गजरात आम्ही तुम्हाला तुकाराम महाराजांच्या वेशभूषेत येताना बघितलं आणि तुम्ही इतके तल्लीन झाला होतात.
हो.
एक अभिनेता म्हणून हा किती आनंदाचा महत्त्वाचा प्रसंग आहे असं तुम्हाला वाटतं?
अभिनेता म्हणून नक्कीच म्हणजे तुकाराम महाराजांची भूमिका करायला मिळणं, प्रमुख भूमिका करायला मिळणं, चित्रपटाचं टायटलही तुकाराम महाराजांचंच असणं आणि हा नक्कीच आनंदाचा एक भाग आहे.
हो हो, तेच असणं. हां.
पण मला स्वतःला असं वाटतं की हा आनंद मी वारंवार अनेकदा घेतलेला आहे.
घेतच आलंय, तुम्ही आधीच सादर केलेलं आहे.
म्हणजे आनंद डोह जो म्हणजे ज्याचा आपला कथा जी आहे ती ज्या नाटकावरनं घेतलेली आहे त्या नाटकाच्या माध्यमातून 12-13 वर्ष मी तुकाराम महाराज करतोच आहे.
हम्म. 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 हम्म.
पण नव्याने हा आनंद चित्रपटाच्या माध्यमातून मिळणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे भाग्य आहे आमचं की मला आज महाराजांच्या त्या मंदिरातनं यायला मिळणं, कॅरेक्टर रिव्हील होणं, हा सगळा खूपच आनंदाचा आणि याचा भाग होता नक्कीच.
नव्याने, आणि चित्रपट माध्यम मोठं आहे, जगभरात जातं. बरोबर. तसंही तुमचं दिग्पाल लांजेकर ह्याचे जे दिग्दर्शक आहेत, लेखकही आहेत, त्यांच्याशी तुमचा अतिशय चांगला परिचय आहे, स्नेह आहे.
हो, चांगला आहे. हो.
पण ज्यावेळी त्यांनी सिनेमासाठी तुम्हाला विचारलं त्यावेळची तुमची एक्झॅक्ट प्रतिक्रिया काय होती?
नाही, तो क्षण ॲक्च्युली असा होता, आम्ही दिग्पालच्या माऊली मुक्ताई या चित्रपटात काही काम केलेलं होतं, जो मुक्ताबाईंवरती होता, ज्ञानेश्वरांवर होता.
हो. हम्म, हम्म.
त्या चित्रीकरणाच्या दरम्यान आनंदडोहबद्दल अशाच गप्पा, कारण आनंदडोह दिग्पालनी खूप वेळा बघितलेला आहे.
बरोबर.
जवळजवळ 15 एक वेळा त्यांनी तो प्रयोग बघितलेला आहे आणि तो त्याच्यावर इम्पॅक्ट असलेला आहे, म्हणजे त्याच्यावर कोणाचाही इम्पॅक्ट पडतोच त्याचा.
हम्म. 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 हम्म.
तर त्यावेळेला त्यांनी विचारलं की आपण आनंदडोहवर सिनेमा करायचा का?
हम्म. हम्म.
आणि मला हे खूप छान वाटलं की त्यांनी हे अध्यारूत होतं की महाराजांची भूमिका मीच करायची, कारण आधी केलेली होती ती.
हो हो, बरोबर.
हा विश्वास त्याचा माझ्यावरती असणं आणि आनंदडोहवरती हे होणं.
हम्म. आणि मी एक सेकंदमध्ये तुम्हाला थांबवतो. मी दिग्पालशी आत्ताच बोललो तर दिग्पालनी सांगितलं की फक्त आणि फक्त योगेश सोमण माझ्या मनात होते, तर ही तुम्हाला मोठी पावती आहे.
हो, त्यांनी हो, म्हणजे ती मी म्हणा ना की तो विश्वास असणं एका दिग्दर्शकाला हे कधीही चांगलं आहे.
बरोबर. हां.
आणि दुसरं मला दिग्पालच्या बाबतीतलं आणखीन छान वाटलं ते म्हणजे ह्याची पटकथा.
हम्म.
ह्या म्हणजे मला एक, जेव्हा तुम्ही एका नाटकामध्ये इतके गुंतलेले असतात लेखक म्हणून, तर मला एक खूप उत्सुकता होती की ह्याची पटकथा कशी असेल, काय केलेलं असेल.
हम्म. बरोबर. हं, हं, हं.
पण दिग्पालने अतिशय सुंदर, म्हणजे ती वाचल्यानंतरचीच माझी पहिली प्रतिक्रिया दिग्पाल अतिशय छान झालेली आहे.
हं.
जे एक लेखक म्हणून मला टेन्शन होतं की लोकांपुढे येताना ती कशी येणार आहे, नाटकाचं पटकथेत रूपांतर करणं तसं अवघड असतं असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. हं. हं. हं.
पण दिग्पालनी ते खूप छान केलं, त्यामुळे ते करायला मला नव्याने प्रत्येक वेळेला त्यातले सीन करताना हे करताना आनंद मिळत गेला.
हं. हं.
आणि सगळे को ॲक्टर्सही खूप छान होते की ज्यांनी माझ्याबरोबर काम चांगलं केलं.
मग तुम्ही जे नाटक आतापर्यंत सादर केलं किंवा करतायत, त्याचा किती भाग सिनेमाशी जोडला गेलेला आहे?
त्याचा जवळजवळ 70% भाग हा सिनेमामध्ये आहेच आणि 30% म्हणजे ते नाटक हे त्यांनी पटकथेमध्ये सगळं वेगळं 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 केलं.
बर. चित्रपटाच्या दृष्टीने हे केलं.
हां, म्हणजे ज्या गोष्टी नाटकामध्ये या संवादात नाही येतात त्या इथं सगळ्या प्रसंगातनं आलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आलेल्या आहेत.
हं. बर. हं, हं. आणि तुम्ही स्वतः ह्याच्यापूर्वी तुकाराम महाराजांना साकारलेलं आहे, पण दुसऱ्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून तीच भूमिका साकारणं हा अनुभव कसा होता तुमचा?
मला खूप आमच्यात कधी काहीच मतभेद नाही झाले आणि माझी स्वतःची ह्या तुकाराम महाराजांची भूमिका करतानाची एक खूप प्रामाणिक भावना अशी आहे की ते सादर करताना मी नसतो, ते ते असतात आणि ते करून घेतात.
बर. हं. बर. बर. बर.
आणि पर्टिक्युलरली या एका भूमिकेच्या बाबतीत असं आहे की मला माझ्या आध्यात्मिक माझ्या साधनेची ही पायरी म्हणूनच मी हे सादर करत असतो असं मला वाटतं.
हं. हं. हं.
माझा चेहरा बदललेला असतो, माझ्या हाताच्या मुद्रा बदललेल्या असतात आणि ते साकार होतं.
हं. हं.
आणि चित्रपटातही मला यासाठी दिग्पालनी कुठल्याच याला थांबवलं नाही, जेव्हा जेव्हा अशा काही याच्यामध्ये
बरोबर. पण प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते, तिचा विचार करण्याची पद्धत वेगळी असते. तुम्ही संत तुकाराम महाराज तुमच्या पद्धतीने साजरे केले, दिग्पालनी तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तसं म्हणजे अगदी एका पेजवरच होतात तुम्ही का काही थोडेसे बदल झाले?
असं म्हणायला हरकत नाही, थोडे बदल झाले असतील, पण ते मला स्वतःला माझ्या भूमिकेमध्ये नाही, पण इतरांच्या भूमिकेच्या बाबतीतलं त्यांनी त्याचं पूर्ण स्वातंत्र्य घेतलेलं होतं आणि त्यांनी केलेलं होतं.
बर.
आता विशेषतः आवलीची जी त्यातली भूमिका आहे, आता आनंद डोहा प्रयोग करताना दोन्ही भूमिका मीच सादर करतो, ते तर दोन पात्री नाही, ते एकपात्री आहे.
हां. हं. हं. हं.
पण याच्यातली आवलीची भूमिका करताना त्यांनी ती पूर्ण स्वातंत्र्य कॅरेक्टरायझेशनचं घेऊन तिला त्या पद्धतीने करून चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
हं. हं. बर. आणि आपल्याकडचे संत तुकाराम खूप 90 वर्षापूर्वी पहिल्यांदा पडद्यावर आलेले प्रभात कंपनीच्या, तोही अगदी जगभर चित्रपट गाजला होता, म्हणजे तेव्हापासूनची परंपरा आहे. तर तेव्हापासूनचे जे संत तुकाराम करणारे कलाकार आहेत त्यांचंही तुम्ही या सिनेमाच्या निमित्ताने काम पाहिलं किंवा काही अभ्यास केलात?
हो, नाही, काहीही केलं नाही. मी उभा राहतो आणि मी तुकाराम महाराज सादर करतो आणि तो खूप छान छान सादर होतो.
बर. बर. तुमच्या पद्धतीने तुम्ही. बर.
आणि मला खूप एक कलाकार म्हणून मला त्याच्यामध्ये खूप करताना आनंद होतो वेळोवेळी, प्रत्येक वेळा कितीही वेळा प्रयोग केला तर 375वा प्रयोग होईल आता, तो प्रत्येक प्रयोग हा वेगळा आनंद देतो.
बर.
सिनेमामध्ये पण तेवढाच आनंद मला मिळाला.
चित्रीकरणाचा आनंद कसा होता? कारण एकीकडे दिग्पाल सारखा दिग्दर्शक, इतकी उत्तम कलाकार, तंत्रज्ञ, काय अनुभव होता?
अतिशय चांगला होता. कलाकृती नाही, एक अनुभव खूप छान सतत एक या ह्याच्यात होतो की खूप चांगल्या पद्धतीने तुकाराम महाराज लोकांपर्यंत येणार आहेत. तो एक वेगळा विचार, भक्ती आणि अध्यात्माचं एक खूप छान मिक्सचर आणि हे येणार आहे.
बर.
आणि मेणाहूनही मऊ आणि पाषाणाहूनही कठोर एखादं व्यक्तिमत्व कसं असू शकतं हे खूप चांगल्या पद्धतीने अभंग तुकाराममध्ये येणार आहे.
बर बर. त्यामुळं अगदी पर्वणी होतं तुम्हाला त्याच्यात काम करणं.
नक्कीच नक्कीच सादर करणं आहे. हो,
आणि कुठं कुठं हा चित्रित झालाय चित्रपट?
हा मूळ चित्रित झाला तो ND स्टुडिओमध्ये झाला, म्हणजे त्यातले जे इंडोअर सगळे आहेत आणि आउटडोअर जे झालं ते सगळं वाईच्या जवळच्या या वाईच्या घाटावरती झालं.
बर बर. आणि ह्यातले जे अभंग आहेत,
ते सगळे पारंपरिक चालीमध्ये अवधूत गांधींनी खूप सुंदर पद्धतीने की जे अगदी सहज लोकांच्या तोंडात बसणार आहेत.
हा. बर बर.
सांप्रदायिक चाली ज्या आहेत सगळ्या अभंगांच्या, त्या चाली सगळ्या 10-12 अभंग आहेत जवळजवळ, त्या सगळ्याच्या सगळे सांप्रदायिक चाली लोकांना हे होतील आणि त्यामुळे त्या लोकांच्या अगदी ज्याला म्हणतो ना आपण जिभेवर राहणार आहेत अशी त्या चाली आहेत सगळ्या.
हा. हम्म. हम्म. म्हणजे आत्ताची जी नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी हा पर्वणी असेल.
नक्कीच, हो,
एकंदरीतच तुकारामांचे अभंग, त्यांचं तत्वज्ञान हे जे तुम्ही मांडताय ते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुकारामांचं तत्त्वज्ञान लोकांना आवडेल याच्यातनं. खूप साधं सरळ तत्त्वज्ञान आहे जे तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगांमधूनही मांडलेलं आहे, तितक्याच साध्यापणे आणि सोप्या पद्धतीने.
तुमच्या दृष्टीने सार काय आहे या चित्रपटाचं, काय देऊन जाणार आहे प्रेक्षकांना हा चित्रपट?
हा चित्रपट तुकारामांचे विचार लोकांपर्यंत सहजरित्या पोहोचवतील.
हम्म.
आणि आमचं जे टायटल आहे यातलं अभंग तुकाराम, म्हणजे तुकारामांचे अभंग हेही त्याच्यातलं हे आहे.
हम्म. हम्म.
आणि तुकाराम हे कोणीही कितीही प्रयत्न केला तरी व्यक्तिमत्व म्हणून कधीच भंगले नाही, ते अभंग होते.
हम्म. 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 हम्म.
ते त्यांच्या विचारांवर ठाम होते, त्यांची भक्ती ठाम विचारावर आधारित होती आणि त्यांचं पांडुरंगावरचं प्रेमही अभंग होतं.
बर. एक शेवटचाच प्रश्न, अभंग या चित्रपटात बरेच आहेत, पण तुम्हाला स्वतःला सर्वात भावणारा अभंग कोणता आहे संत तुकारामांचा? खूपच.
आत्ता जो पहिला आजच जो हे झाला, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, जो हेच आहे म्हणजे एंट्रीच आहे तुकाराम महाराजांची.
बर. हा. तर मला एक माझी छोटी विनंती होती की थोडंसं गुणगुणून आपल्या प्रेक्षकांना दाखवलं तुम्ही तर.
<laughs> मी स्वतः तेवढा गायक नाही, पण आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, आलो याची कारणासी, अशा टाईपचं काहीतरी.
ओके, खूप छान. मला वाटतं की फार महत्त्वाचा सिनेमा आहे तुमच्याही कारकिर्दीसाठी, कारण ह्याच्या आधीसुद्धा तुम्ही आम्हाला खूप वेगवेगळ्या भूमिका साकारून आनंद दिलेला आहे आणि ही भूमिका आता आलाय, तुम्हाला मिळालेली आहे, तेव्हा आम्ही सुद्धा उत्सुक आहोत तुम्ही ती कशी साकारली आहे ते बघण्यासाठी.
नक्कीच नक्कीच. वा, धन्यवाद.
तेव्हा चित्रपट बघू, पुन्हा भेटू, पुन्हा बोलू.
नक्कीच नक्की भेटू.
तुम्हाला तोपर्यंत खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शुभेच्छा आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद.